सद्रक्षणाय खल निग्रहणाय हे महाराष्ट्र पोलिसांचे ब्रीद खऱ्या अर्थानं मनामध्ये ठेवून, दुर्जनावर नियंत्रण ठेवून सज्जनांचे रक्षण करण्यासाठी खऱ्या अर्थानं खाकी वर्दीमध्ये प्रामाणिकपणे सातत्यानं जनसेवा करणारा अधिकारी म्हणून बार्शी शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अण्णासाहेब मांजरे पाटील यांच्याकडं बघितलं जात आहे. याचं ज्वलंत उदाहरण आज बार्शीकरांना बघायला मिळालं आहे. 43 अंश डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये बार्शी येथील भोसले चौकामध्ये वाहतूक कोंडी झाल्यानंतर स्वतः चौकामध्ये उभा राहून वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांची वाट न पाहता सर्व वाहतूक सुरळीत केली. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी सेवा बजावलेल्या अण्णासाहेब मांजरे यांच्या कार्याचे बार्शी शहर आणि परिसरामध्ये कौतुक केले जात आहे.